नमस्कार मित्रांनो, अ, कोकणामध्ये आपण गणपती उत्सव, गणेश उत्सवासाठी दापोलीपासून जवळ असलेल्या kelshi ह्या अत्यंत सुंदर सुंदर गावी आलेलो आहे आणि kelshi परिसरात फिरत असताना येथील स्थानिक लोकांना भेटून गणेशोत्सवाबद्दल माहिती घेत असताना मी आज केळशीमध्ये अ, एका आमचे मित्र अमित कोठारी यांच्याबरोबर एका ठिकाणी तुम्हाला आता घेऊन येणार आहे. आणि तिथे अ, जसं आपण म्हणतो की कोकणामध्ये रत्नांची खाण आहे, तर मला भेटता भेटता आणि बोल बोलताना एक अ, prasanna kambli म्हणून काका आहे यांची भेट झाली आणि काकांकडनं मला त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल आणि त्यांच्या गुणांबद्दल बरीच माहिती मिळाली. तर आता मी त्यांच्या घरी आलेलो आहे. अ, नमस्कार अ, प्रसन्न काका.
नमस्कार नमस्कार.
अ, आपण आता kelshi ह्या गावामध्ये आहे आणि अ, prasanna kambli काकांच्या आजोळी आपण आलेलो आहोत. तर अ, तुमचं खूप खूप स्वागत काका आपल्या युट्यूब चॅनल बद्दल.
धन्यवाद.
आणि अ, आता मित्रांनो मी तुम्हाला हे सांगतो की अ, काकांनी त्यांच्या अ, शासकीय कार्य अ, कर्मात म्हणजे ते जेव्हा शासकीय कामात होते त्यावेळेस त्यांनी बऱ्याच कल कला ह्या अवगत केलेल्या आहे. त्यातील एक महत्त्वाची कला म्हणजे काका अत्यंत सुंदर पद्धतीने ukadiche modak बनवतात. तर काका, तुम्ही तुमच्या ह्या उकडीच्या मोदकांबद्दल आपल्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता की तुम्ही काय काय कशा कशा प्रकारच्या कार्यशाळा घेऊन अ, किती मोदक बनवले आतापर्यंत, किती बायकांना ट्रेन केलं?
अच्छा, मी वयाच्या सहाव्या वर्षीपासून मोदक बनवतो. सहाव्या वर्षीपासून आत्ता वय वर्ष सहासष्ट मी मोदक बनवत आलेला आहे. एकंदर पंचावन्न हजार महिलांना मी मोदक दाखवलेले आहेत. आठशे ब बत्तीस कार्यक्रम झालेत आणि गोवा, दिल्ली, मध्य प्रदेश, नंतर आणि महाराष्ट्रातले एकूण असे आठशे बत्तीस कार्यक्रम झालेले आहेत. सगळ्यांना हे मोदक खूप आवडले. महाराष्ट्रामध्ये सांगली, कोल्हापूर, नंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, लांजा, पालघर अशा ठिकाणी माझे मोदक कार्यक्रम झालेले आहेत. सगळ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे मी हे मोदक शिकवलेले आहेत. व वयाच्या सहाव्या वर्षीपासून मोदक हे चांगले शिकवत असल्यामुळे मला आता प्रॅक्टिस खूप झालेली आहे. अशा प्रकारे मी मोदक तयार करतो.
रत्नागिरीतले प्रसन्न कांबळी. कृषी खात्यात असलेले कांबळी हे उत्तम मोदक बनवतात, पण ते साधे सुधे मोदक नव्हेत, तर कांबळी बाप्पासाठी सात प्रकारचे मोदक बनवतात. वयाच्या सहाव्या वर्षापासून ते मोदक तयार करण्यात मास्टर आहेत. पुरुष असून महिलांना लाजवेल असे सुरेख मोदक ते लीलया बनवतात. पहा, मोदक करण्याची कला त्यांच्या अंगात कशी भिनली आहे. एक मोदक ते साधारणपणे एका मिनिटात तयार करतात. या मोदकाला गोलमटोल आकार असू दे किंवा या मोदकाच्या पाकळ्या देखील ते अगदी सुरेख काढतात. काही मिनिटात तयार होणारा हा डबल डेकर मोदक बघा. आपला मोदकाचा नैवेद्य बाप्पाला हवा या हेतूनच त्यांनी मोदक बनवण्याची कला आपल्या आईकडून आत्मसात केली आणि आता ते त्यात पारंगत झालेत. कमळाचा मोदक, एकावर एक असा डबल डेकर मोदक, बिस्किट मोदक अशा सात प्रकारच्या मोदकांची त्यांची खासियत आहे. विशेष म्हणजे प्रसन्न कांबळी हे महिलांना मोदक कसे करायचे याचं प्रशिक्षण देतात.
अ, काकांच्या अजून एका कलेबद्दल मी अ, प्रेक्षकांना तुम्हाला सांगू इच्छितो की काकांचं अ, लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये शब्दकोडी बनवण्याच्या बाबतीत रेकॉर्ड आहे. तर काका, ह्या शब्दकोडीच्या बाबतीत पण तुम्ही काही आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छिता?
ते सुद्धा शब्दकोडी मी इथे रत्नागिरीला आल्यावर एकोणीसशे पंच्याण्णवपासून आजतागायत मी शब्दकोडी बनवली. आजतागायत म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंत मी शब्दकोडी बनवलेली आहेत. ती जवळजवळ दहा हजारहून अधिक शब्दकोडी निर्णय दैनिकांमध्ये पाक्षिक, साप्ताहिक पुरवण अशा प्रकारे मी शब्दकोडी बनवलेली आहेत.
तुमचं जे अ, लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये जे शब्दकोड आलेलं आहे त्याची साईज किती बाय किती होती काका?
हां, ते मी दोन हजार अकरा साली मी शब्दकोडं बनवले. ते शंभर बाय शंभर म्हणजे दहा हजार चं शब्दकोडं बनवलेलं आहे. तीन हजार चारशे आणि ती तीन हजार तीनशे असं मी शब्दकोडं सोडवून ते दिल्लीला पाठवून दिलं आणि काही दिवसातच ते मी लिमका बुकामध्ये आलो. लिमका बुकाला आलो तर ते खूप म्हणजे खूप मला आनंद झाला, कारण कोकणातला मी एकमेव असा की तो लिमका बुकामध्ये आलेलो आहे.
बर, अ, काकांशी बोलताना मला अजून एक अ, काकांच्या अ, गुणाबद्दल कळालं की काका अत्यंत छान रांगोळी सुद्धा काढतात. तर अ, ह्या रांगोळीबद्दल काही सांगू इच्छिता काका?
रांगोळी म्हणजे लहानपणापासूनच मला खूप आवड होती, त्या त्यामुळे मी रांगोळी काढत गेलो. हळूहळू इकडे व व म्हणजे अनेक ठिकाणी मला बोलवत गेले, पण सध्या मला खूप त्रास व्हायला लागला, त्यामुळे मी आता हे बनवायचं सोडून दिलेलं आहे शब्द रांगोळी.
रांगोळी.
आणि तसंच पुरणपोळ्याही मी तेवढ्याच ह्यानी पूर्वी करायचो, आता मला ते जमत नाही. तरी पण मी मोदक आणि सत्यनारायणाचा प्रसाद हे करणं चालू ठेवलेलं आहे.
काकांच्या अजून एका अ, गुणाबद्दल सांगायचं म्हटलं की काकांनी आजपर्यंत सोळा हजार लग्न जमवलेले आहे. म्हणजे वधूवर सूचक मंडळाचं काम हे काका स्वइच्छेने करतात की आजकाल आपण जसं शहरांमध्ये, मोठ्या शहरांमध्ये मोठ्या मोठ्या फी भरून वधूवर सूचक मंडळामध्ये नाव नोंदवतो आणि त्याच्यानंतर आपण त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो की आपल्याला एक चांगला जोडीदार मिळेल. तर अशी हे एक सामाजिक मोठं कार्य काकांनी निस्वार्थपणे केलेलं आहे. तर काका याच्याबद्दल काही सांगा.
मी जवळजवळ चाळीस वर्ष झाली मी मोफत लग्न जुळवतो, पूर्णतः मोफत, एकही पैसा न घेता. लग्न झाल्यावर फक्त सांगायचं तुम्ही की माझं लग्न जुळलंय, तर मी मला खूप आनंद होतो. अशा प्रकारे मुली मुलींची आठ हजार आणि मुलांची आठ हजार मिळून सोळा हजार मी लग्न मोफत जुळवलेली आहेत.
सोळा हजार लग्न अ, मोफत वधूवर सूचक मंडळाचं हे एक फारच नोबल काम आहे की काकांनी ते आपल्या अ, समाजासाठी केलेलं आहे. तर ही सुद्धा एक फार मोठी शिकवण आहे आपल्याला काकांकडनं घेण्यासाठी. अशा प्रकारे अ, मित्रांनो, आपण अ, kelshi आल्यानंतर अ, अ, prasanna kambli काकांना भेटून त्यांच्या ह्या कलागुणांबद्दल माहिती घेतली. अजून काकांच्या एक अ, कलागुणांबद्दल राहिलेले आहे. तसं काकांच्या कलागुणांची लिस्ट फार मोठी आहे. आपण थोडक्यात ते सांगतो की काकांचं हस-, हस्ताक्षर जे आहे ते अक्षरशः मोत्यासारखं आहे.
तर अ, याचं तुम्ही कुठं अ, प्रशिक्षण घेतलं होतं का काका?
नाही नाही, माझ्या आईचं पण हस्ताक्षर अतिशय सुंदर होतं, माझ्यापेक्षाही सुंदर म्हणायला हरकत नाही. आणि तिच्याकडून मी वसा घेतलेला आहे, तिच्याकडूनच मी शिकलो. आणि कर्सिव लिपी ही माझी मीच शिकलो, पण मराठी अक्षर अतिशय सुंदर असल्यामुळे तिच्याकडून मी हे शिकलेलं आहे आणि आत्मसात देखील केलेला आहे.
म्हणजे कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण न घेता तुम्ही ही कला अवगत केलेली आहे.
न घेता अगदी हो. मी हजारो सर्टिफिकेट सर्टिफिकेट्स मराठी आणि इंग्लिशमध्ये हजारो हे केलेले आहेत आणि मला शाबासकी मिळालेली आहे.
अ, अशा प्रकारे मित्रांनो, आज मला kelshi ह्या गावात आल्यानंतर लिमका बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये ज्यांची नोंद झालेली आहे अशा काकांना भेटून त्यांच्या कलागुणांबद्दल माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवताना मला फार आनंद होत आहे.
आता.
आणि ह्या सर्वांच्या मागे काकांचं म्हणणं असं आहे की त्यांच्यावर श्री गणेशाची कृपा आहे. ते अ, गणेशाचे फार मोठे भक्त आहे. विद्येची अ, देवता म्हणजे श्री गणेश आहे. तर असा हा kelshi अ, ह्या गावामध्ये अ, प्रसन्न कांबळी काकांबरोबर घालवलेला आपला हा एक छान छोटा अनुभव होता की जो मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. तर अ, अशा पद्धतीने हे लिमका बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये नोंद असलेल्या प्रसन्न कांबळी काकांनी आपल्याला ही सगळी माहिती सांगितली, त्याबद्दल काका तुमचे धन्यवाद. धन्यवाद.